बाबांशी बोलतेस? काय बोलतात बाबा? त्यांना बोलवतेस? काय बोलतात बघ बाबा. त्यांना बोल या या लवकर. बोल त्यांना या या लवकर. विलो काय करते? झोपते? झोप बरं मग. डोळे बंद नाही केले? शाहू झोपला. झोपली शावी. झोपली? असं झोपतात?
आज श्रावीच्या जेवणात पुरणपोळी आहे. आजीने खूप छान असा पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे आमच्या सगळ्यांसाठी, कारण की आम्हाला पुरणपोळी खूप आवडते. आणि सो श्रावीला पण आज श्रावी पुरणपोळी आणि गुळवणी दूध ॲड केलेलं आहे, तर ते ती घेते. आता जेवायचं आहे? लगेच जेवायचं आहे? ये.
इव्हिनिंग झालेली आहे आणि श्रावीचा डायनोचा टाईम झालेला आहे. श्रावी डायनो घेते. आज सकाळपासून उठल्यापासून श्रावी एकदम मस्त खेळते. कालचं जे जे काही किस्से घडलेले आहेत रत्नागिरीमध्ये, आम्ही जेव्हा फिरायला गेलो काल, तर ते छान पद्धतीने व्हिडिओ कॉलवरती बाबांना सांगत होती की मम्मी तिला कशा पद्धतीने घेऊन जात होती, पाण्यामध्ये ठेवायला घेऊन जात होती भिजवायला. आणि मग ती मम्मा डॅडाला कशी ओरडत होती, डॅडा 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 ना. सो हे ती बरोबर सगळ्यांना व्हिडिओ कॉलवरती सांगत होती. डॅडाला कशी बोलवती? डॅडाला कशी बोलवती? डॅडा. आणि मम्मा काय करत होती? अशी नेत होती तुला. बरं बरं बरं. तिची आजी श्रावीसाठी उकडीचे मोदक तयार करणार आहे आणि त्यासाठी तिची तयारी चालू आहे जोरात. बघताय तुम्ही, श्रावीसाठी श्रावीला आवडतात म्हणून सकाळी तिच्या आवडीचं जेवण बनवलं आणि आता उकडीचे मोदक श्रावीसाठी. वा वा वा, मस्त प्रेम आहे श्रावीवर. दे चल बाय कर. आज आहे शनिवार आणि मी आणि श्रावी जात आहे. हो हो, बुबू आहे तिकडे, बुबू आहे तो बघ तिकडे, बुबू आहे. हां बुबू इकडे बघ, इकडे बघ. आता आम्ही दोघे जण जात आहोत, हनुमंतांच्या मंदिरात जात आहोत.
दर्शन घेण्यासाठी. शाहू, कुठे चाललो आपण? मंदिरात चाललो ना? मंदिरात चाललो. हां, कुठे चाललो? हां, मंदिरात चाललो. सो मंदिरात जातो. प्रयत्न आमचा असतो की दर शनिवारी हनुमानच्या मंदिरात जाण्यासाठी, की तिला ती हॅबिट्स लागावी की म्हणून आम्ही दर शनिवारी प्रयत्न करतो की तिला घेऊन जाण्यासाठी. आज तिची काही मम्मा आलेली नाही आहे, सो मी घेऊन चाललो आहे तिला. सो आमच्या जवळच आहे, आमच्या घरापासून खूप जवळ आहे मंदिर, पंचमुखी हनुमान मंदिर आहे. तिथं आलो आहे आम्ही आता. सोना, चला आतमध्ये चप्पल काढायची. हा, चला चप्पल काढा. हात जोडा, हात जोडा. चला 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 चला, बाप्पाच्या पाया पडायचं ना. चला पाया पडायचा. पडा पाया, पाया पडा. तिथे तिथे पाया पडायचं समोर. हां हां, असं. प्रसाद भेटलेला आहे, बाप्पाचा प्रसाद दिलेला आहे. हा, पुजारी बाबाने दिला ना प्रसाद तुला. चला, तुला काय भेटलं?
टीका पण लावला.
हा, प्रसाद दाखव मम्माला.
अरे वा, मला प्रसाद दिलास ना आता?
दे प्रसाद दाखव
प्रसाद दिलास ना मम्माला?
मम्माला, दाखव प्रसाद कुठे आहे. अरे वा, आणि आजीला नाही देणार प्रसाद?
हातात दे. जय बाप्पा. हा प्रसाद आजीला पण दे.
सोना आजीला दे.
आजीला पण दे प्रसाद. आजी प्रसाद घे.
हे आजी प्रसाद घे.
Very good.
अरे वा. सो असा आम्ही दर्शन आल्यानंतर आजीला मम्माला प्रसाद दिलेला आहे आणि आम्ही आलो आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. छान मम्मीने उकडीचे मोदक तयार होत आहेत आणि काही तयार झालेले आहेत. सो तुम्ही बघू शकता, ते बघूनच इतका हा हा एक नंबर ना. सो सकाळी दुपारी मम्मीने श्रावीसाठी बनवलेले पुरणपोळी आणि आता इव्हिनिंगला मोदक. हा आज काही अतिप्रेम ओतू जाते श्रावीवरती. <laughs> पिऊ आता मोदक खाते. कसा आहे ना मोदक? छान छान आहे. मोदक खाते. आजीने बनवलेले मोदक कसे आहेत सोना? मोदक कसे आहेत? अरे मोदक कसे आहेत पिऊ?
फिश बघायचंय.
मोदक कसे आहेत? छान आहेत, छान छान आहेत. आजीला thank you बोलली तू? आजीला thank you बोलली? बोललीस? Okay okay. उकडीचे मोदक. सो बघूया टेस्ट कशी आहे.
एक नंबर. उकडीचे मोदक मला खूप आवडतात आणि मी आज एकच खाऊ शकतो, कारण की इव्हिनिंग टाईम आहे. मी एकपेक्षा जास्त नाही खाऊ शकत, कारण कॅलरीज जास्त जातील, त्याच्यामुळे एकच उकडीचा मोदक. कुठे चालले तू? आजीला फिश आणायला चालले? कुठे आजीला फिश आणायला? उद्या संडेसाठी फिश कशा आणणार फिश तू? अगं कुठे चालली तू? <laughs> कुठे चालली?
भरपूर आहे बोंबला, त्यामुळे आणलं नाही.
सोना, काय घ्यायचं? कोणती मच्छी घ्यायची?
1000.
आप कर त्याला आप.
कुठे चालले तू तिकडे? हायवे आहे तिकडे, तिकडे हायवे, तिकडे नको जाऊ. मच्छी आहे ती, मच्छी आहे. मच्छी कोणती खाणार तू? हा? ते मामा, अरे मामा मच्छी घेते बघ. मामा मच्छी घेते. कशी ओरडतात, कशी ओरडतात? हा, अशी ओरडतात.